गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा सकाळ सकाळ वातावरण कसं झालंय. गेली वय आई? हा चालली वय. काय म्हणते रेश्मा?
काय नाही, झाड काढायचं चाललंय.
रेश्माला good morning.
Good morning.
Reshma busy.
गुच्ची गुच्ची मॉर्निंग आहे हाय का नाही?
हम्म. आई कुठं चालली आज? आई निघाली बघा आता देवाला.
चालली फिराय
कुठं कुठं?
फिरायला चालली कुठतरी देवाला फिरायला, गावाला गावाला
तरी तरी गावाला गावाला का देवाला?
गावाला गावाला बी न देवाला बी.
बर, सांगायचं नाही का?
सांगितलं की
काय रेश्मा कशी बघते?
सांगितलं की
इकडं बघ, इकडं बघ. अरे देखो मगर प्यार से.
का म्हण?
का म्हणून? अरे बघाव की जरा प्रेमाने.
पाणी भरती की बाटल्या आता.
पण मला नाही बघायचं तुमच्याकडं.
का म्हण काय अगं बोलती है का नाही? लेकराला का ग नसं करती?
आता काय सांगायचंय?
तशीच करते.
आलंय एकतर किती दमून,
आता काय सांगावं?
एक तर इतक्या दिवसात ना आलंय लेकर,
इतक्या दिवसात ना आलंय तपलं दमून अन त्याला सारखं नसा निघत.
लय अवघड खेळ आहे म्हणून लेकराचा.
हा,
दहा बारा दिवस झाला ना.
दहा बारा दिवस नव्हतं एकतर करमत नव्हतं आणि आता आलं इकडून तिकडून तर त्याला गोड बोलावा.
हम्म. हम्म. काय करते रेश्मा?
हा
काय करते मोबाईल मध्ये?
काय नाही,
अरे कामाचं बघ.
आता काय नाही, चपात्या बिपात्या केल्यात
झाड काढायचं चाललंय.
बर, आईने सगळा स्वयंपाक केलाय सगळ्यात महत्वाचा.
बरं का, भाकरी पिकरी कालवण राहिलंय बाकी.
तू कोणाबर चालली?
हा आजोबा येते येते आता येते की.
कवायची? हा बर, अंजबाई येतात होय.
हा हम्म.
बर.
बा- पाण्याच्या बाटल्या ही भरती तो.
हा पाणी नाही, पाणी बिसलरी महाग आहे, वीस रुपयाला.
हो
पैसे आहेत का तुझ्याकडे?
दिले त्यांनी तीनशे साडेतीनशे.
लागलं तर मला फोन कर. हा
नाही काय तसं.
बर, फोन कर, मी पाठवून देईन. कोणाची गाडी काय?
हा इष्टी.
इष्टी होय. बर, इष्टीने जायचं ठरले. बर, एक गोली आडा घालतो. कचरा लिंबाचा पाला आता हे उन्हाळ्यात पडणार, परत फुटणार आहे हे. आता एवढं तेवढं चालायचंच. सकाळ सकाळ बघा ना वातावरण दुःख पडलं होतं बरं का आज. का पेटावलंय कुण्या काय? हा नाही, मला वाटतं दुःखच पडलंय ते काय. तिकडे बघा ना सगळं दुःख दुःख सब तिकडं. इकडे जरा कमी आहे, पण तिकडं सूर्य जास्त उगवल्यामुळे दिसतोय लय. अरे अण्णा, अ डॉन कुठं आहे? तिकडे होय. मी म्हणलं सूर्य डॉन झोपलायच.
अरे थांबला का इथं मी काढतोय हेडीव माणूस तर.
मग जा की तुमचं तुम्ही तुमचा उद्या बघ.
अरे धंद्यावरच मिठी सकाळ सकाळ.
माझं मी चालली धार काढायला.
अरे तुझ्यावरच हे अपलोड करतोय, माझ्यासाठी नाही, तुझ्यावर टाकतो बस. खुश खुश मित्रांनो, तुझ्या ह्याच्यावर बघा. अरे तुलाच दावलंय मी, माझा तर मुकडा दावला बी नाही.
मोबाईल ठेवून देते तुमच्या लय पोटात दुखतं हा माझा फोन.
बरं ही तुझ्या चॅनलवर अपलोड करतो बस. अरे क्वालिटी ह्याला, तुझ्याला काय क्वालिटी?
हो ना, आता तुम तुमच्यासारखी मी आहे का एवढी ग मोठी? आता तुम्ही लय मोठे.
तसं नाही, तुझ्याला काय क्वालिटी आहे का? अरे तुझ्यासाठीच काढतोय.
माझा पदरनी फोन आणलाय, मला काय दिलाय होय कुण्या तुम्ही तुम्ही घेऊन?
बरं हे तुझ्या चॅनलवर अपलोड करतो बस. खुश जा, आलो मी जा.
तुम्ही आता मला लय बोलायला लावता नका सकाळ सकाळी. एकतर मला लय काम आहे, एकतर मला ना हे झाडू ना इतकं ना असं वाटायला लागलंय मला इथनं कुठंतरी निघूनच जावं.
एक तर अग बर झाडूच नको मग, चल जा निघून. काय बोलती?
इतका वैताग, इतका.
कोणा संध्याचा बड्डे
चावी ती गाडी.
कर. संध्या कुठं चाललाय?
सायकल जावा तुम्ही. हा, सायकल सायकल जावा.
कुठं चाललाय संध्या?
चावी दे. हा,
कुठं चाललाय?
हे मी होय आज आमुषा, जरा देवदर्शन, पाया बिया पडावं म्हणलं.
असं कोणाच्या पाया पडतो?
पडायचं कोणाच्या तरी देवा धर्माच्या. होय आहे.
काय तिकडे निघाला काय देवा?
अरे माझ्याच पाया पडा, मी लका पाप धुवून आलोय तुमचं सगळ्यांचं.
नग तो आंघोळ केली ना.
अरे आंघोळ करून आलोय.
तुझ्या एवढी पाप कुणीच नाहीत केली.
काय बोलतो संध्या,
काय अरे बोलतो लेकराला?
लका माझ्याच पाया पडा तुम्ही, तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार.
पडा की त्याच्या पाया
मला वाटलं तो तिकडे गेल्यावर महाराज होते का काय, तुझ्या डोक्यात तसलं पुस्तक का काय कुठं
नाही नाही महाराज होणार आहे की मी मी परत जाणार आहे तिकडे तपाला बसायला.
चप्पल असायला
टप्पाला बसा.
तिकडं हिमालयात ती म्हणले महाराज या, इथलं झाल्यावर आता लय गडबड असते ना, मग तिकडं कोणी नसतं कुठं त्या डोंगरात घा आणि आतमध्ये तिथं गेलं ना सहा महिने त्या गुहेत घुसलं का नाही बाहेरच निघायचं नाही, रेंज नाही तिथं, काय नाही काय नाही काय नाही.
आतमध्ये.
जायचं की ते सगळं शिकून आलोय, त्याचा अभ्यास करून आलोय.
बारामतीत चालला.
नाही का? कुठं जायचं तुला? कुठं निघाल?
त्यांचं काहीतरी चाललंय. संध्या शाळेत मग जायचंय पोरांना माघारी.
आता तुम्ही त्या सोडवाय, तुम्ही त्या सोडवाय.
आ कुठं गाडी कुठे?
सायकल तर नीट नाही तर चार चाकी.
चार चाकीत तुम्हाला सोडवायला
आता कसं जाऊ? चालत जाऊ काय? पेपर येतो तासाने.
येत आहे ती माघारी. संध्या माघारी
उरकतोय का तू? पंधरा वीस मिनिटात तुम्हाला सोडून जातो मी.
इतक्या लवकर वय मग निवांत जा की.
तिथं कुणी नसं, अजून शाळा नाही उघडली.
नऊला पेपर आहेत, आता किती वाजले?
किती?
अरे संध्या काय अवघड झालंय गाड्या. संध्याने चालवली गाडी. स- संध्या मग मोठी गाडी घेऊन जा.
दहाला का नऊला? आता किती वाजले?
नेहमी कुठे गेली?
कधी धावतो?
बर. अरे संध्या काय लागा त्रास देतो लेकरांना?
बरं धर गाडी नको, मोठी मोठी गाडी नको तुमची.
मोठी जा गाडी घेऊन. का
हम्म, तुम्ही लगेच फोन करता मागणं, आम्हाला गाडी लागायची लगेच ये.
काय? अरे आज नाही कुठे जाणार आम्ही.
मग फोन येतो, माझा मी चालत जातो.
आता कमाल झाली, को कोणावर चालत जातो
धर अण्णा, राहून दे.
मी काय म्हणतो, पप्पाला म्हणलं सोडवायला.
धर की बरं राहून दे, मी जातो.
मग हेच ना जा की.
कोणाला तरी बोलावतो. धर धर आर बर धर
पप्पा येते की सोडवाय, व्हिडिओ संपल्या बोलावत्यात दीपक काका.
तो संध्याचं कसं आहे
धर म्हण अण्णा, धर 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 हा धर,
बरं घे त्याला सोडून ये लाकडे.
आता कुठं सोडू?
राहू दे, मी जातो. बरं चल आहे, चल तुला सोड. कुठं कुठं सोडायचं तुला?
कसं सोडणार आणि कसं सोडणार?
बरं अंजाबाईला बोलवलं बघ.
तुझी गाडी चालू आहे का?
येतो का मोठी गाडी घेऊन?
आणि मग कसं जाणार?
मोठी गाडी ये घेऊन जाऊ.
तुला बारामध्ये सोडायचं ना माझ्या बरोबर राहायचं.
आला का?
मी काय बारका माणूस आहे का यार? फोन करू सर फोर व्हीलर.
बर चल जा. संध्याचं काय कुणाचं काय तर कुणाचं काय. सकाळ सकाळ बघा कसं झालं. नाही काय ती मजा करत होता रे तुमची.
माझ्या नाही खरोखर.
अरे ती मुद्दा म्हणून मग काय नाही नाही कर की आंघोळ
माझं झालं ते आणलेलं पाणी सांगा काय करू?
धर नाही चावी काका.
बकेल सोडवाय नाही की संध्या नाही.
हा तो
आला ला ला ला. ही व्हिडिओ काय करतो रेशमाच्या चॅनलवर अपलोड करतो मी तो. रेशमा तेवढीच खुश होईल. रेशमाचा व्हिडिओला आहे ना क्वालिटी नसते ना तिच्या मोबाईल क्वालिटी नाही, खरं सांगतो मला. आणि मग तिचा व्हिडिओ बघायला मजा येत नाही, तरी बी तुम्ही बघता तीनशे चारशे जण बघता, पाचशे म्हणजे लाईक करता हा, आणि दोन तीन हजार चार पाच हजार जणांपर्यंत बघताय. ही संख्या वाढेल कशी कशी कधी जेव्हा क्वालिटी असेल तेव्हा. रेशमा माझं ऐकत नाही हो, त्याच्यामुळं तिला मी तिला मी काय म्हणलं होतं, लय पकवू नको रे, लय त्रास देऊ नको, बघते ती ती म्हणून उगं बसते दिवसभर तीन तीन सकाळ दुपार संध्याकाळ.
माझं थांबवायचं नाही तर लय जास्त पण करून द्यायची नाही मला. हो तुम्ही शांत बसा.
तवा हो का अशीच करते, उग बसते पकवत,
ज्याला बघायचे ती बघते, ज्याला नाही बघायचं त्याला नाहीच बघायचं. मी काय कुणाला जबरदस्ती केली होय? मी मग माझं मला वाटतं ते मी दाखवते.
सुट्टीच देत नाही. सकाळचं एक दुपारचं एक.
कमान देव सुटी मी मला जी पटत ती मी दाखवते आणि ज्यांना जी पटत ती बघते ती.
अरे अरे आज मी निवांत आहे, मी तासाला हिडे टाकेन तुझा तुझा
कुणाचं मग बघू की तुम्ही किती दिवा लावताय ते. आता आल्यात तुम्ही घरी, बघू आता क्वालिटी.
क्वालिटीचा हिडो काढेन.
आता तुमच्या तुमच्याकडे आहे दीड लाखाचा फोन, माझा तीस हजाराचा दीड लाख कुठं तीस कुठं. आता मी काय एवढं पैसे कमावते का तुमच्या एवढं?
काय बोलते
नाही का नाही?
असे असे
डबल टेबल मीच पेमेंट कमावणार आणि सगळं काम करणार आणि तुम्ही झाक्या मारणार वडणार.
काय म्हणली कळलं का तुम्हाला?
काय बघतीन, काय नाटक करते.
तुम्हालाच माहिती आता.
आता ह्याला पिवळं येतंय का काय काय माहिती.
नाही येत हो, माग सरून बसला.
येणार ते गायचे ते चिवडल्यावर.
काय समज, गाय आहे ती, ओरिजिनल गाय आहे.
मग काय प्राण्यांचा हाल करतोय असं वाटतंय ना.
हम्म. दूध लागतं सगळ्याला चहाला, तेव्हा नाही दुधाचा पदार्थ खाताना. तिथं एवढं सोपं नाही गुरांचं करायचं पण.
बरं
लय पुढे पुढे येऊ नका. हाई.
नाही. अरे अरे अरे, ते टिपकं बी त्यातच पडतेल आता.
पडून द्या गोमूत्र.
गोमूत्र काय.
माणसं तिकडे प्रयागराजला जातात आंघोळ करा, इथं गोमूत्रानेच आंघोळ करा म्हणा, भारी असतं. हाई.
मला नाही येत धार काढाय.
म्हणूनच माग सरून बसावाय.
आपण धार काढूच शकत नाही, आपल्याला जमत बी नाही. काढायचो पहिली बारका होता हो मी, पण आता नाही काढत.
हो, बारकं होतं तेव्हा सगळीच करते, ते मोठं झाल्यावर त्यांना आता माझ्या तोंडाला येतंय पण नाही.
बरं असू द्या, बाय बाय.